नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका आता आपण पाहतोय की 2 तारखेला मतदान आणि 3 तारखेला आपल्या हाती निकाल येणार आहे. मात्र या दरम्यान आपल्याला प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळते. प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक पक्ष, प्रत्येक पक्षाचा उमेदवार आपापल्या परीने मतदारांशी संपर्क साधतोय, आपली भूमिका मांडतो आहे. त्यांचं या प्रभागासंदर्भातलं जे ते काय व्हिजन आहे, जी दृष्टी आहे, ती आपल्या मतदारांना पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि यानंतर आपल्याला नेमका त्या उमेदवारांना जनतेचा, मतदारांचा प्रतिसाद कसा लाभतोय, तो तो उमेदवार कशा पद्धतीने आपल्या स्वतःला त्या ठिकाणी सिद्ध करतो, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. आणि म्हणून आपण प्रत्येक उमेदवाराकडे जाऊन आपल्याला आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि आज आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 8मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीनं, अर्थात मशाल या चिन्हावरती ज्या उमेदवारी ज्यांना मिळालेली आहे, ज्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, त्या उमेदवार आहेत फिरदोस कवारे मॅडम. आणि या अतिशय आत्मविश्वासानं या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभ्या आहेत. आपल्याला जाणून घ्यायचं आहे की फिरदोस कवारे यांचं नेमकं व्यक्तिमत्व काय आहे, कोणतं त्यांच्याकडे व्हिजन आहे, कशा पद्धतीने त्यांची प्रचार यंत्रणा चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद त्यांना कसा लाभतोय, आपण जाणून घेणार आहोत फिरदोस कवारे मॅडम यांच्याकडून. मॅडम, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं अभिनंदन की आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात. आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आपल्याला एक संधी प्राप्त झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदाच शुभेच्छा देखील देतो. खरं तर आता आपण मला वाटतं की आता महिला या निवडणुकीच्या रिंगणामध्ये चांगल्या पद्धतीने उभ्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही एक आहात. काय वाटतं तुम्हाला की तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहण्यापाठीमागं नेमकं तुमचं उद्दिष्ट काय आहे किंवा कशा पद्धतीने बघताय निवडणुकीकडे?
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. मी फिरदोस कवारे. माझं शिक्षण BSc आहे, ग्रॅज्युएट आहे मी, सायन्स ग्रॅज्युएट. आणि राजकारणात तर तसं पाहिलं तर माझा एक्सपिरियन्स काही नाही, अनुभव काही नाही आहे. परंतु मला असं वाटतं की सुरुवात केल्याशिवाय अनुभव येत नाही. कुठून ना कुठून सुरुवात केली पाहिजे.
एकदम बरोबर.
आणि थोडा घराण्याचा वारसाही आहे. माझे सासरे एक सर्व्हिसमॅन आहेत. समाजकार्याचं खूप आवड आहे. रिटायरमेंटनंतर त्यांनी गावात सरपंच होते ते. त्या 5 वर्षात त्यांनी खूप काही प्रयत्न केले गावासाठी. आणि त्यानंतर इथे आल्यानंतर, सिटीमध्ये आल्यानंतरसुद्धा समाजकार्य त्यांनी सोडलं नाही. आता आमच्या समाजासाठी आमच्या इथे कावेलतली एरियामध्ये त्यांनी एक जमातुल मुस्लिमीन अशी एक संस्था सुरू केली आहे आणि त्यांचं समाजकार्य असं सुरूच आहे.
त्या ह्याच्यातून प्रेरणा घेऊन आणि मी या विभागात काविळतली 10-15 वर्ष राहते. इथल्या समस्या मी जवळून पाहिल्या आहेत, अनुभवल्या आहेत. तर नेहमी नेहमी तक्रारी करण्यापेक्षा असं वाटलं की ह्या सिस्टममध्ये स्वतःहून उतरून काहीतरी बदल घडवण्याचा ॲटलिस्ट प्रयत्न आपण करू शकतो.
क्या बात है.
तो जेव्हा म्हणजे जोपर्यंत आपण त्या रिंगणात उतरत नाही तोपर्यंत आपल्याला काही करायची संधी भेटत नाही. आणि आता या पक्षाकडून मला संधी भेटली आहे, तर ते संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन.
क्या बात आहे. अतिशय पद्धतशीरपणे किंवा नेमकेपणाने आपण याच्यावरती भाष्य केलेलं आहे. खरं तर तुम्ही सुशिक्षित आहात हे लोकांना कळलं आहे, कारण तुम्ही एक चांगलं शिकलेले आहात आणि तुम्हाला समाजाकडे बघण्याची तुमची वेगळी दृष्टी आहे. परंतु तुम्ही ज्यावेळेला आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा प्रयत्न केलात त्यावेळेला मशालच हाती घ्यावी हे तुम्हाला काय वाटलं?
मशाल असं करून आज जे राजकारण आहे त्यात आम्हाला असं वाटलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेचा जो पार्टी आहे ती भेदभाव न करता, आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे त्यांनी जो कोरोना काळात जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा ते भले ते बाहेर नव्हते, म्हणजे ते नेटवरून संवाद साधत होते जनताशी, पण त्यांचा जो नम्रपणा होता तो नम्रपणा असं त्या नम्रपणामुळे लोकांचे दिल दिल जीत लिया उन्होंने. दुसरं, आम्ही चिपळूणमध्ये जेव्हा महापूर आला होता तेव्हा ते स्वतः येऊन पाहणी करून उद्धवजी ठाकरे, माननीय उद्धवजी ठाकरे प्लस आदित्य ठाकरे हे स्वतःहून चिपळूणला आले होते आणि त्या कार्यात सहभागी झाले. ते पाहून खरंच आम्हाला खूप बरं वाटलं आणि असं वाटलं की जर आपल्या ह्या गटातून जर आपल्याला काही कार्य करण्याची संधी मिळते आहे तर आपण नशिबान आहोत, ही संधी आहे. आणि इथल्या लोकांनी सपोर्ट केला, म्हणजे हे केलं, समोरून माझं नाव हे केलं. म्हटलं जर लोकांचा इतका विश्वास आहे तर आपण ह्या गटातून काहीतरी करण्याची प्रयत्न करूया, म्हणून हे गट मी लोकांकडून प्रतिसाद भेटला आणि त्यांच्याकडून रिक्वेस्ट आली की आपल्या समाजात एक महिला पाहिजे, आपल्या समाजात म्हणजे राजकारणात राजकीय ह्याच्यात जात नाही, तर आपले प्रश्न जर सोडवायचे असेल तर आपण स्वतःहून जर गेलो तर आपण काहीतरी करू शकतो.
म्हणजे लोकांकडून तुम्हाला
म्हणून हे पाऊल मी उचललं आणि घरच्यांचा साथ होता म्हणून मी याच्यात आले.
परंतु आता तुम्ही म्हणता की 10-15 वर्ष आपण या एरियामध्ये राहतात, या प्रभागामध्ये राहत आहात, त्यामुळे तुम्हाला नेमकं माहिती असेल की या प्रभागामध्ये नेमक्या कोणत्या समस्या आहेत, कोणते प्रश्न आहेत जे लोकांना भेडसावत आहेत आणि ते तुम्हाला सोडवणं गरजेचं आहे.
हो. मी राहते तेव्हापासून मी दोन गोष्टी तर खूपच मला हे करतात, म्हणजे एक तर रस्ता आणि दुसरा ड्रेनेज सिस्टम चिपळूणमध्ये खूप वीक आहे, खूप. म्हणजे अगर आपण एक फिरायलासुद्धा मार्केटला गेलो, काही खायला गेलो कुठे असं, तर तिथे जी दुर्गंधी येते ना, कुठल्या हॉटेल सिस्टममध्ये हो त्याच्यासमोरच इतकं गटर सिस्टम आहे आणि इतकं घाण वास येतो, दुर्गंधी येते. मला वाटतं हे दोन प्रश्न ना खूपच इम्पॉर्टंट आहेत. ही प्रश्न मार्गी लागणं ना खूप गरजेचं आहे.
गटर सिस्टम आणि रोड, त्याच्या अतिरिक्त खूपच प्रश्न आहेत.
हं.
आपला पूर आला होता, तो गाळ उपसण्याचं समजा काम सुरू आहे, पण हे प्रश्न मला वाटते खूप गरजेचे आहेत, ड्रेनेज सिस्टम आणि रोड.
परंतु तुम्ही आता ज्यावेळेला प्रचारासाठी लोकांच्या पुढे जात असाल, लोकांच्याशी आपण संवाद साधत असाल, तर लोकांच्या सुद्धा काही सूचना, काही प्रतिक्रिया तुम्हाला येत असतील का? या गोष्टीकडे लक्ष द्या किंवा काय?
हो, जास्त करून रोड आणि ड्रेनेज सिस्टमचाच येतो.
येस, अच्छा.
हो, पण आम्ही पण त्यांना हे सांगितलं की तुम्ही एक आम्हाला संधी देऊन बघा, आम्ही पण प्रयत्न करू आमच्या, जोपर्यंत बदल घडवत नाही, काही बदल येत नाही तोपर्यंत बदल घडत नाही.
हं. हं, हं.
पण हे दोन मुद्दे आमच्या समोर आले होते, रोड आणि ड्रेनेज सिस्टम.
ठीक आहे. बाकी आणखी समस्या आहेत पण ते आपल्याला सोडत, पण ह्या प्रामुख्याने ह्या दोन समस्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
आहेत, त्या खूप आहेत. हो, प्रामुख्याने ह्या दोन समस्या आहेत.
आता लोकांचा प्रतिसाद तुम्हाला काय वाटतं की लोक कशा पद्धतीने तुम्हाला जवळ घेत आहेत? किंवा आता प्रतिस्पर्धी तर खूप आहेत, हे राजकारण आहे, निवडणूक आहे म्हटल्यानंतर तुम्ही एकट्या नाही आहात, तुमच्या समोरसुद्धा काही लोक आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की तुमचं पारडं किती जड आहे?
हो, आहे, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. अच्छा, माझे जे सहकारी आहेत भैया कदम, त्यांचा मला खूप साथ आहे आणि त्यांनी केलेले कार्य या आपल्या प्रभागात त्यांना त्यांची ओळख आहे, कारण ते मतलब ग्राउंडमध्ये ते काम केलेलं आहे त्यांनी, ग्राउंड लेवलवर काम केलेलं आहे त्यात.
हं. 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 बरं, बरं.
कारण मला एक्सपिरियन्स नाही आहे कामाचा, पण आवड आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे, तर त्यांच्या सहकार्याने मला चांगला प्रतिसाद आहे लोकांचा.
हं. हं.
आणि महिला आहे, माझ्या समाजाची आहे, लोकांकडून अपेक्षा आहेत.
हं. त्या परंतु इथं सगळ्या जाती धर्माचे लोक या प्रभागामध्ये आहेत, तर अशा लोकांना एकत्रित घेऊन जात असताना आपल्याला नेमकं कशा पद्धतीने त्यांच्याशी बोललं पाहिजे, नेमकं कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी चर्चा करताय?
आता सध्या तर मला काय इतका एक्सपिरियन्स नाही आहे, पण भैया कदम बरोबर जाताना ज्या समस्या आहेत त्या लोक समोरून सांगतात आणि त्यांच्याबरोबर मी जाते तेव्हा प्रयत्न करतो की त्यांना समाधान होईल असंच उत्तर देतो आम्ही.
हं. हं.
आणि हे सुद्धा त्यांना आश्वासन देतो की भले आम्ही जिंकू किंवा हारू, पण तुमच्या समस्यांना सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू, हे आम्ही त्यांना आश्वासन देतो.
हं. हं.
आणि भैया कदमनी स्वतः ते काम केलेलं आहे, भले ते नगरसेवक होते नव्हते, पण अगदी ग्राउंड लेवलला त्यांनी काम केलेलं आहे.
परंतु आता बरोबर. पण स्वतः तुम्ही आता या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात आणि तुम्ही आता गेले काही दिवसामध्ये हे सगळं पाहिलं असेल, भले जर तुम्ही नवीन असलात तर तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हाला सामाजिक राजकीय गोष्टीची थोडीफार जाणीव आहे. आपण मीडिया बघत असतो किंवा इतर चर्चा लोकांच्या ऐकत असतो, वर्तमानपत्र तुम्ही वाचता, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की आता तुम्हाला स्वतःला किती आत्मविश्वास आहे की लोक कुठल्या मुद्द्यांवरती तुम्हाला स्वीकारतील किंवा कशा पद्धतीने लोक तुम्हाला पाठिंबा देतील?
आहेत आपल्याकडे आता महिलांच्या समस्याही खूप आहेत.
हं.
रोज रोज आपण बघतो मीडियामध्ये महिलांच्या सुरक्षेबाबत आपण हे करतो. महिलांना त्याचाही सुद्धा हे आहे की आमच्या सुरक्षेसाठी काहीतरी असावं. मेन म्हणजे महिलांसाठी, तरुणांसाठी नोकरी, स्वयंसेवी काहीतरी लघु उद्योग वगैरे महिलांसाठी, तरुणांसाठी असे काही सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडांना बढावा मिळाला, मग हां, क्रीडा क्षेत्रामध्ये थोडं एन्करेजमेंट त्यांना मिळालं पाहिजे.
बरं आहे. क्रीडा क्षेत्राला, येस.
असे काही मुद्दे आहेत, त्यांच्यावर आम्ही काम करू.
परंतु आता तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या नेतृत्व जे आहे, विनायक राऊत आहेत किंवा भास्कर शेठ जाधवसुद्धा आहे, तर या सगळ्यांचा तुम्हाला कसा पाठिंबा मिळतो किंवा आता बदलतं समीकरण तुम्हाला कधीच माहिती असेल की कशा पद्धतीनं आता वातावरण आहे?
हो, ते तर आहे, पण त्या लेवलला इतकं मी काय बोलू नाही शकत, कारण ते वरिष्ठ नेते आहेत.
हं, हं,
त्यांचा भलेही काय असलं तरी ते त्यांचं पॅचअप होईल. आमचं असं आहे की आम्हाला मशालीच्या चिन्हाखाली आम्हाला काम करायचं आहे.
हं. बरं.
वरिष्ठ नेत्यांचं काही मतभेद असेल तर त्यांचं सॉल्व्ह होईल, पण आम्हाला एकच आमचं ध्येय आहे की आमचं मशाल चिन्ह आहे, उद्धव साहेबाचं आम्हाला मार्गदर्शन आहे.
हं, हं, हं,
आज विनायक राऊतसुद्धा आले होते, तीसुद्धा मिटिंग आम्ही अटेंड केली आणि त्यांनी खूप सारं मार्गदर्शन आम्हाला केलं आहे.
हं.
तर आमचं ध्येय एकच आहे की मशालीखाली जे काही काम करता येईल ते आम्ही पूर्णपणे जी जान लगा के करेंगे.
शेवटी आता मतदार तुम्हाला पाहणार आहेत. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मतदार तुमचं बोलणं ऐकणार आहेत. काही लोकांना तुम्ही माहिती असाल, काही लोकांना आज नव्यानं तुमचा परिचय होणार आहे.
बरोबर.
अशा लोकांना तुम्ही काय आवाहन कराल की या निवडणुकीमध्ये त्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद द्यावा, कसा पाठिंबा द्यावा?
मी असं म्हणेल की मी भलेही राजकारणात नवीन असली तरी मला 30 वर्षाचा एक अखंड कुटुंब, जॉईंट फॅमिली एक सांभाळण्याचा एक एक्सपिरियन्स आहे.
हां.
मला असं वाटते जर मी एक जॉईंट फॅमिलीमध्ये एक लहान मुलापासून अगदी मी आजी सासूपर्यंत मी त्यांच्यासोबत राहिलेली आहे. म्हणजे अगदी लोकांच्या गरजा, भिन्न व्यवहार असे मी सगळे पाहिलेले आहेत. जर मी एक घर आपलं सांभाळू शकते, 30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर मला वाटते माझं घर आणि विभागसुद्धा मी चांगल्यापणे आणि विभागातल्या लोकांनासुद्धा मी चांगल्यापणे समजू शकते आणि त्यांची समस्या चांगल्यापणे पूर्णपणे त्यांचं सॉल्व करू शकते.
म्हणजे अर्थात हा प्रभागसुद्धा आपलं घरच आहे आणि ह्याला घर समजून आपण त्याचा सांभाळ.
घरच आहे, मी सुद्धा त्याला घरच समजून त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा पूर्णपणे मी प्रयत्न करेन. तर त्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं, लोकांनी बाहेर बाहेर यावं, मतदान करावं. मतदान हा हक्क आहे, मतदान केल्याशिवाय बदल घडणार नाही.
हं.
तर जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि मशालीला सहकार्य करावं आणि आम्हाला चान्स देईल. मी तर हेच बोलेन.
क्या बात आहे. तर ह्या होत्या फिरदोस कवारे. या नवीन जरी असल्या तरीसुद्धा अभ्यासू आहेत आणि त्यांच्याकडे समाजाकडे बघण्याची एक दृष्टी आहे आणि म्हणून अशा नवीन चेहऱ्यांना, सुशिक्षित चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे हे त्यांच्या बोलण्यातून आलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मशाल चिन्हावरती त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यांनी सांगितलं की माझ्या सासऱ्यांचा सामाजिक वारसा आहे, ते एक्समॅन म्हणून त्यांनी या देशाची सेवा केलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांना कुटुंब एकत्रितपणे सांभाळण्याचा देखील चांगला अनुभव आहे. आणि एक कुटुंब म्हणजे काय, आपला प्रभागसुद्धा आपलं कुटुंबच आहे आणि ज्या पद्धतीने आपल्या कुटुंबाच्या समस्या सोडवण्यासाठी एक नारी शक्ती, एक महिला पुढे येते, तशी ती आपला प्रभाग, सुद्धा चांगल्या पद्धतीने सांभाळू शकते. हे अतिशय भावनिक विधान त्यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल की कसा प्रतिसाद त्यांना लाभतो आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे की राजकारणात स्वतः उतरल्याशिवाय आपल्याला बदलसुद्धा घडवता येणार नाही. त्यामुळे बदल घडवायचा असेल तर स्वतःला आपल्याला त्या रिंगणात उतरावं लागेल. असं अतिशय महत्त्वाची काही विधानं त्यांच्या मुलाखतीतून आलेली आहेत. मात्र येणारा काळ आपल्याला सांगेल की 2 तारीख काय सांगते ते देखील आपण पाहूया आणि 3 तारखेला गुलाल कोणाचा उधळतो हे सुद्धा पाहण्यासारखं असेल. तुर्तास आपण आमची संवाद साधलात, आपले मनोहर आभार आणि तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.